श्रोते हो नमस्कार. Sahitya Saurabh कार्यक्रमामध्ये सुरुवातीला ऐकूया namita afle यांचा ललितबंध केरीनो रस आणि आमपन्ना.
बोरिवलीत आम्ही नवीन राहायला आलो होतो. नुकताच साठवणीच्या आणि खड्या लोणच्यांच्या वाळवणांच्या मोसमाचा आनंद लुटणं सुरू होतं. नितीनला घरी यायला अवकाश असला की मी ऑफिसमधनं येताना थोडी दुकानं, किराणा सामान, कपड्यांची दुकानं, चपलांची दुकानं, मासळी बाजार, झालंच तर औषधांची दुकानं बघत बघत फिरत असे. तेवढाच आपला परिसर आपल्याला आणि आपणही परिसराला ओळखत जातो. आजूबाजूची झाडं, काही विशिष्ट पक्ष्यांचे आवाज, काही गल्ल्या अगदी मनुष्यरहित, काही इतक्या गजबजलेल्या. कुठे कुत्याभाऊचं राज्य जोमात, छपरांवरनं कबुतरांच्या मागे लागणाऱ्या मनीमावशा. आता हे सगळं बघत बघत फिरताना साहजिकच माझ्या नावांच्या ज्ञानातही भर पडत गेली. इमारतींची नावं, दुकानांच्या पाट्या वाचत वाचत नेहमीप्रमाणे मी घरी परतत होते. एक दुग्धालय जिथे खूप छान श्रीखंड मिळतं ग असं मार्गदर्शन एका शेजारच्या काकूंनी केलं होतं, तिथं दुकानदार एक विशेष पाटी लावत होता. मी म्हटलं, काहीतरी नवीन सीझनल पदार्थ मिळायला लागणार असेल म्हणून लावतोय वाटतं. थांबले असते तर फारच हावरटपणा वाटला असता. म्हणून मी दुसऱ्याच दिवशी त्या दुकानात गेले. गुजरातीत मोठ्या अक्षरात केरीनोरस असं लिहिलेलं होतं. मी म्हटलं, आयता उकडलेल्या कैरीचा गर असेल तर घरी जाऊन सगळ्यांसाठी मस्त थंडगार पन्ह करता येईल आणि तेही झटपट. मी आनंदानं अर्धा लिटर केरीनो रस घेतला. ते स्वच्छ दुग्धालय, त्यामुळे आतनं त्यांनी पिशवी भरली आणि मला दिली. घरी आल्याबरोबर मी आईंना सांगितलं, पन्ह करूया आपण, मी उकडलेल्या कैऱ्यांचा गर आणलाय म्हणून. माझ्या आई म्हणजे सुप्पर सुगरण. अगं, असा पण मिळतो थेट गर, कमाल आहे, पण भरोशाचं दुकान आहे ना. त्यांनी अशी खात्री करून घेतली. मी थोडं आवरून येईपर्यंत त्याच मी सगळं करते म्हणाल्या. काही घाट नव्हता, त्यामुळे ठीकच होतं. मी हातपाय धुवून येत नाही तेवढ्यातच आई म्हणाल्या, नमिता, नक्की पन्हच करायचं होतं ना? नाही म्हणजे तू येताना आमरस आणलायस, तोही विकत. मी चाटच पडले. कैरीचा गर म्हणजे आमरस? छ्या, काहीतरीच. हं. एव्हाना मुकाट्यानं घरातल्या दोन कैऱ्या कुकरमध्ये उकडायला लावल्या, हे वेगळं सांगायला नकोच. पुढे काही दिवसांनी त्या दुकानात मी पाहिलं, आम पन्ना म्हणजे आम पन्ना म्हणून बरेच हवाबंद खोके सजवून ठेवले होते. चक्क त्यांचं पॅकिंग होतं हिरव्या केशरी रंगाचं. मनात म्हटलं, आता नाही मी फसणार हं. पण तरीही आमरस थेट स्ट्रॉनं प्यायची कल्पना काही करवेना. आपल्याला थोडीच इथं उभं राहून प्यायचा आहे आमरस. मस्तपैकी घरी जाऊन आता पोळ्यांऐवजी पुऱ्या करू आणि विकतच्या आमरसपुरीचं जेवण. मी न फसता आत्मविश्वासानं आमपन्ना घेतलं. घरी आल्याबरोबर जाहीर केलं, आज आमरसपुरीचा बेत आहे. पिशवीतनं काढून फ्रीजमध्ये ठेवावा म्हणून मी पिशवी कापली आणि पुन्हा माझी फजिती झाली होती. ते कैरीचं पन्ह होतं, आमरस नव्हे. मी एकदम नाराज झाले. माझ्याकडनं चूक झालीये हे मी घरच्यांकडे मान्य केलं. पण आमच्या आई खरोखरीच वेगवेगळ्या गावांमध्ये बाबांच्या नोकरीच्या निमित्तानं फिरून आल्या होत्या. तिथं सगळ्यांना जुळवायला लावून थोडं स्वतःही जुळवून छान संसार केला होता. तर आई मला म्हणाल्या, अगं काही हरकत नाही, आपण आपलं गणपतीचं मखर नाही का कित्येकदा करायला घेतो एक, आणि होतं काहीतरी वेगळंच, पण म्हणून सोहळा तितक्याच आनंदानं साजरा होतो ना. मला लगेचच एका वर्षी आम्ही कमळाची आरास करायला घेतली आणि प्रत्यक्षात झाला नारळ ते आठवलं. पण त्या वर्षी गणपती बाप्पा तेवढ्याच प्राणप्रतिष्ठेनं आम्ही पूजला होता. आई म्हणाल्या ते अगदी खरं होतं. पुरण चपाती म्हटलं तर काय पुरणपोळ्या कमी गोड लागणार आहेत का? आपण आयुष्यात समाधान बाळगणं महत्वाचं आहे. तेव्हा आईने सांगितलं त्याचा साक्षात्कार मला वारंवार होत असतो. आणि आता आता तर मला खऱ्या अर्थानं केरीनो रस आणि आम पन्ना चा अर्थ लागलाय.
नमिता आफळे यांच्या ललितलेखानंतर आता ऐकूया varsha vashudev यांची एक कविता.
आयुष्याच्या संघर्षात हरलेली वाटत असतानाही आपल्या आतली जिद्द आणि आशा नव्याने उगवतेच. त्या हट्टाला, त्या जिवंतपणाला सलाम. घराच्या बाहेरची ती भिंत जी ओलांडून घ्यायचो झेप आपण रोजच एका नकोशा जगातून हव्याशा वाटणाऱ्या भ्रामक विश्वात. तिच्या पायाशी उमलून आली होती एक वेल. हिरव्यागार पानांनी बहरलेली ती वेल सतत आठवण करून देत होती तुझी, तुझ्या स्वप्नांची, तुझ्यातल्या हिरवळीची, ममतेची, इच्छेची, जिद्दीची. पण परवा कोणीतरी पायात अडकली म्हणून उखडून फेकली ती वेल तिच्या मुळांसकट. आणि मी फक्त बघत राहिले हळहळत. आज सकाळी उगीच घाबरत फिरवली नजर, वाटलं दिसतील खुणा उद्ध्वस्ततेच्या, पण त्या भिंतीच्या पायथ्याशी उमलून आली होती एक नवी कळी, हिरव्यागार प्रफुल्लित पानांची. मग मात्र हसू आवरेनासं झालं, कारण तूही आहेस तशीच हट्टी.
श्रोतेहो, कार्यक्रमात यानंतर ऐकूया नमिता आफळे यांचा आणखीन एक ललितबंध प्रकाश.
प्रकाश म्हणजे माणसाला ज्ञात असलेला सर्वात अधिक वेगवान ऊर्जा स्रोत. या प्रकाशाचा वेग शोधण्याचा प्रयत्न करणारा पहिला वैज्ञानिक म्हणून गॅलिलिओला श्रेय दिलं जातं. पण मग त्याआधी प्रकाश नव्हता का? उहुं, असं मुळीच नाही. तर आपल्या संशोधनानं तो मानवाला ज्ञात झाला. अर्थातच हाही एक प्रकारे प्रकाश आपण प्रकाशात आणला, जो अनादी अनंत आहे. जेस बोवेन म्हणतात, Darkness is the absence of light, happiness is the absence of pain. म्हणजे खरं तर अंधार ही एक केवळ संकल्पनाच की. प्रकाशात आलं नाही म्हणून अंधार, अन्यथा अंधाराला काही अस्तित्व नाहीच जणू. मी दृष्टीदिव्यांग मित्रमैत्रिणींबरोबर जेव्हा रीडर रायटर म्हणून वावरायची ना, तेव्हा सुरुवातीला त्यांच्या सहजतेमुळे अचंबित होत असे. पण मला डोळे हा अवयव आणि दिसणं ही क्रिया येत असल्यामुळेच तसं घडत होतं. थोड्याच दिवसात मलाही त्यांच्यात रुळता आलं. ज्ञानेश्वर माऊलींनी किती सहजपणे गहन विचार मांडलाय बघा. विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले, विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले, अवघेची जाले देह ब्रह्म. काय आशयघन ओळी. संपूर्ण विश्वाचं दुःख, पण त्यामुळे अंधार नाही, तर माझ्या मनात प्रकाश पडलाय. अर्थातच मला प्रत्येक प्राणीमात्राच्या वेदनेची, दुःखाची जाणीव झालीय. हीच सहसंवेदना कदाचित. To understand one's pain, wear his shoes असं म्हणतात. पण यातही पायाची जाणीव ज्याची त्यालाच असते. म्हणजे मी माझ्याच पावलापुरता प्रकाश आहे ना एवढं पाहते. परंतु सहसंवेदना म्हणजे एम्पथी. तो प्रकाशाचा झोत समस्तांसाठीच असावा असं वाटणं हीच उदात्त भावना हवी, पण तीही अंगभूत, अगदी सहज, आविर्भावात नव्हे. संत कबीर तर म्हणतात, जिही हिरदे हरी आईया सो क्यूं छाना होई, जतन जतन करी दाबिये तौ उजाला सोई. ज्याच्या अंतरंगीच जगन्नियंता वसलाय त्याच्या मायेपासून कुणी वंचित राहीलच कसं? सद्भावनेचा प्रकाश निज अंतरात विलसत असतो, झिरपत असतो. जिथं काही पोचू शकत नाही तिथं प्रकाश सहज पोचतो आणि सार उजळून टाकतो.
पारतंत्र्याच्या जोखडातून आपल्या भारतभूला स्वतंत्र करण्यासाठी स्वातंत्र्यवीरांनी मनामनात ज्योतच तर जागवली आणि म्हणूनच आपण स्वातंत्र्य सूर्याचा प्रकाश पाहू शकलो. अंधार एकदा सवय होऊन गेला की उजेडाची आस संपते. आपण स्वतः प्रकाशात आलो तर जे तमोरिम आहेत त्यांच्या प्रकाशासाठी झटावं, म्हणजे आपोआपच आपला प्रकाशही तेजोमय होतो. मानवी मनात कित्येकदा काळोख दाटतो, नैराश्य येतं. नकारात्मक विचार इतके प्रभावी ठरतात की अविचारी पाऊल उचललं जातं. आपल्या शारीरिक प्रकाशमान होण्या इतकंच मन लख्ख प्रकाशात न्हावून निघणं महत्त्वाचं. एकमेकांमधले गैरसमज दूर केले की नातीही कशी लख्ख उजळतात. दीपावली हा सण जरी वार्षिक असला तरी ही मनामनात प्रकाश ज्योत वेळोवेळी उजळणार, हो ना?
नमिता आफळे यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला आणि कार्यक्रमात यानंतर ऐकूया वर्षा वासुदेव यांच्या आणखीन काही कविता.
आजच्या वास्तवाला काल्पनिक कथानकाच्या काठावर उभं करत ही कविता एक वेगळा दृष्टिकोन देते. एकविसाव्या शतकातल्या सीतेची ही कहाणी तुमच्या हृदयाला भिडल्याशिवाय राहणार नाही. काल वस्तीतल्या माझ्या झोपड्यात रावण आला होता सीतेला शोधत. काल वस्तीतल्या माझ्या झोपड्यात रावण आला होता सीतेला शोधत. माझा राम तेव्हा शेजारच्या कट्ट्यावर डाव मांडून बसला होता. आमचा लक्ष्मण नाक्यावर उभा होता बाता हाणीत. रावण आला, एक घोट चाय देतेस का माय म्हणून अलगद पुटपुटला. माझी नजर उगीच शर्मेने खाली झाली. घरात अख्खा संसार उजाड पडला होता. चूल दोन दिवस झाले थंड होती आणि पोटात वणवा पेटला होता. त्याने ओळखलीच गडबड जणू त्याने ओळखलीच गडबड जणू आणि भस्कन घरात शिरला. मी डोळे घट्ट मिटले आणि तो अवाकच राहिला. रंग पोखरून गेलेल्या ओसाड भिंती, बोटावर मोजण्या इतकी चार पाच काळवटलेली भांडी, ठिगळं पडलेली गोधडी आणि डोळे मिटलेल्या चेहऱ्यावर लाल भडक कुंकू कपाळी. काल वस्तीतल्या माझ्या झोपड्यात रावण आला होता सीतेला शोधत. पण एकविसाव्या शतकात सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात एका छोट्याशा कुटीत आपल्या संसाराचा रहाटगाडा ओढणाऱ्या सीतेला पाहून भारावून गेला बिचारा. मी भिडवली नजरेला नजर त्याच्या आणि केला प्रश्न एकही शब्द न उच्चारता. गांगरला तो, थोडा हळहळला भाबडा. शूर्पणखेचा अपमान सहन न होऊन आला होता आणि इथे सीतेचा जळता वनवास पाहून मूक गिळून बसला. काल वस्तीतल्या माझ्या झोपड्यात रावण आला होता सीतेला स्वतः सोबत घेऊन जायला.
पण फिकट गावंढळ साडी नेसलेली, आयुष्यभर रामाची वाट पाहत एकट्याने वनवास पेलवणाऱ्या सीतेला त्यानं पाहिलं आणि ठेवून गेला स्वतःलाच त्या झोपडीतल्या छोट्याशा महालात आणि घेऊन गेला सीतेच्या वनवासाला हृदयाच्या कप्प्यात बांधून. जन्म घेताना जिवंत असलं तरी समाजाच्या बंधनामुळे हरवलेल्या अस्तित्वाची ही हृदयस्पर्शी कहाणी. ही कविता तुमच्या विचारांना नक्कीच एक नवा आयाम देईल. मी जन्माला आले आणि माझ्या आईने त्याच नाळेने ओठ शिवून टाकले माझे. बापाने आनंदाने वर नभापर्यंत उचललं आणि काळजीपोटी मला हातात न झेलता खाली जमिनीवर कोसळू दिलं धाडकन. मी मोठी व्हायला लागले तशी आजीने तिच्या लुगड्याने बांधून ठेवले माझे पांगळे पाय एकमेकांत. काकूने त्यावर चादर घातली आणि कोणालाही कळणार नाही याची सोय केली. आता मला जन्माला येऊन कैक वर्ष झाली आहेत. इतक्या वर्षांची मुकी मी. आता वाचा फोडायची तर आईच्या नाळेला परकं व्हावं लागेल. लंगडणाऱ्या पायांनी रांगायचं तर जिवंतपणी मरून पुन्हा नव्याने जन्म घ्यावा लागेल. खूप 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 वर्षांपूर्वीची गोष्ट. केव्हा तरी मी जन्माला आले खरी, पण मी तेव्हाच संपलेली होते. स्वतःशी भिडण्याचं धाडस दाखवणारी आणि आरशासमोर उभं करत प्रश्न विचारणारी ही कविता प्रत्येकाला त्याच्या आतल्या संघर्षाशी जोडून ठेवेल. मीच लिहिलेली कविता बसलीय माझ्यासमोर ठाण मांडून. ती विचारते प्रश्न जे मी आरशात टाळत होते स्वतःशीच. मी तिच्या डोळ्यात डोळे घालत नाही. प्रयत्न करते तिला रमवण्याचा गोष्टीत एखाद्या. मीच लिहिलेली कविता तेव्हा कथा होऊ पाहत नाही. ती मागते माझ्याकडे हिशोब माझ्या प्रत्येक श्वासाचा. विचारते संदर्भ लिहिलेल्या आणि न लिहिलेल्या प्रत्येक शब्दाचा. ती कारण मागतीये सूर्योदयासाठीचं आणि शोधते गुपित रात्रीच्या अंधारातलं. माझ्याकडे कारण नाही आणि नाहीत कुठलीच उत्तरं. हे मी मीच लिहिलेल्या कवितेला कसं सांगू? तिला कसं पटवून देऊ की मला उगवलेल्या सूर्यात प्रकाश कमी, अंधारच जास्त दिसतो. पक्ष्यांचा किलबिलाट कमी, पण खिशातल्या चिल्लरची खणखण जास्त ऐकू येते. कसं पटवून देऊ की सूर्योदयामागे कारण नाही, फक्त रुटीन असतं. कसं सांगू रात्रीच्या अंधारात गुपित नाही, पण मायेचा ओलावा वाटतो आणि क्रूर राक्षसी वाटणाऱ्या या जगापासून लपता येतं ह्याचा आधार. तेव्हा काळ्याभोर आभाळातला चंद्र ताटातल्या अर्धवट भाकरीचं प्रतिबिंब वाटतं आणि मग सळसळतं रक्त पोटातली भूक कागदावर उतरवायला, झोपड्यातील जगण्याची आर्तता जगाला सांगायला. तेव्हा कवितेत प्रेम नसतं, कवितेवर सुद्धा नाही. हे मी मीच लिहिलेल्या कवितेला कोणत्या तोंडाने सांगू? मीच लिहिलेली एक कविता गेले कित्येक दिवस बसलीय माझ्यासमोर ठाण मांडून आणि विचारते मला प्रश्न जे मी आरशात टाळले होते स्वतःशीच.
पहाटेच्या धूसर प्रकाशात आईचे डोळे सूर्यासारखे तळपत असत, पण हळूहळू दिवस डोक्यावर चढत असताना ते तेल संपत आलेल्या दिव्यासारखे मावळून जात. आजूबाजूची गर्दी तिला असह्य व्हायची भर दिवसा. ती असायची पहाटे जागृत, स्वप्न पाहणारी, जिवंत हृदयाची बाई. मग दिवस सुरू होताच होऊन जायची एक रोबोट, कमांड्सवर चालणारी, वावरणारी. रात्र होता होता विषण्ण नजरेने पाहत राहायची वर गरगर फिरणारा पंखा. शरीराचा होणारा चोळा असंच टाळायची ती कायम. आम्ही मात्र एकटक बघत राहायचो तिला, तिचं रूप घटकेनिशी बदलताना. आत्ता रात्रीचे साडेबारा झालेत. माझे डोळे चुरचुरायला लागलेत. शरीर केव्हाच बंद पडलंय. डोक्यात कैक विचार शतपावली घालतायत आणि मी सुन्न होऊन काहीतरी लिहायला घेते. लिहायला कुठे लागतो काळ, वेळ आणि शक्ती? विचारांची तरी जुगलबंदी व्हायलाच हवी असं कुठे? इथून तिथून वाचलेले चार चार शब्द एकेका ओळीत कोंबायचे, अशा दहा बारा ओळी खालोखाल लिहून काढायच्या आणि पाठवून द्यायच्या छापीलखान्यात. खट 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 व्हायला. कामच ते, त्याचे चार पैसे मिळतात. आई म्हणते पैसे खुद्द लक्ष्मीचं रूप असतात, त्यांना नाही म्हणू नये. येतील तिथून घ्यावेत, देवघरात ठेवावेत आणि मग फेडून टाकावीत उसणी सगळ्यांची. पण आत्ता रात्र डोक्यावर चढलेली असताना मी नेमकं काय लिहू शकेन? मी लिहायला हवं का घरातल्या भिंतींची उडालेली खपली किंवा कधीही गळून पडणाऱ्या पत्र्याचे वर्णन? लिहू का जेवण म्हणून संपवलेली भेळ आणि तिची रेसिपी, किंवा भूक नाही म्हणून अर्धवट पोटी जागलेल्या रात्री? मला उगीच कधीकधी असं वाटतं की माझ्या उकिरड्यावरच्या आयुष्यावर एखादी कविता करावी आणि बघावं होतंय का समाज प्रबोधन. पण मग हसू येतं आणि मी तो मुद्दा टाळते स्वतःहून. गरिबांच्या आयुष्यावर लिहिलेल्या कविता चालत नाहीत म्हणे. त्यांच्या आयुष्याचा बाजार मांडावा लागतो तेव्हा कुठे नजर पडते त्यावर. आई म्हणते मुलीच्या जातीने जपून राहायला हवं. आयुष्याचा बाजार वगैरे शब्द पटायचे नाहीत तिला. शिवाय त्याने उद्या घरात भेळ विकत आणता यायची नाही. त्यामुळे मी लिहिते एखादी प्रेम कविता, गझलकारांनी लिहिली तशी एखादी गझल, किंवा रात्रीच्या मोहक अंधारात आठवणीने व्याकुळ झालेला प्रियकर. काय करणार? उद्या छापून येणाऱ्या कवितेसाठी आत्ता लिहित राहायला हवं ना.
श्रोतेहो, varsha vashudev यांचं कविता वाचन आत्ताच आपण ऐकलं आणि याचबरोबर sahitya saurabh हा कार्यक्रम संपला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. ही akashvani mumbai केंद्राची निर्मिती होती.